मी ऋषिकेश बाळासाहेब जानमाळी आपल्या नवीन सहदेव पेट्रोलियम या फर्मचं उद्घाटनासाठी भुजबळ साहेब, राजाभाऊ वाजे, वसंतभाऊ गीते, देवयानीताई फरांदे यांची उपस्थिती लाभली. भुजबळ साहेबांच्या हस्ते त्याचं ओपनिंग झालं आज. सहदेव पेट्रोलियम हे तपोवन लिंक रोड, द्वारका परिसरात नवीन फर्म ओपन केली आपण. तरी नाशिककरांनी नाशिककरांच्या सेवेसाठी आम्ही उद्यापासून उपलब्ध आहोत.
सांगितलं की शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं, त्या सगळ्याचा फायदा घेऊन आज मुली शिकायला लागल्या, मुलं शिकायला लागले, डॉक्टर्स, इंजिनियर्स मोठमोठ्या पदावर काम करायला लागले. सरकारमध्ये सुद्धा जे आहे कोणी कलेक्टर होतो, सचिव होतोय, एस पी होतोय, प्रधान सचिव होतोय. आणि मला नक्की आठवतं तर आमचे जे मामा होते बाबुराव कमोद, हे सुद्धा निवडणुकीला.
नूतन फर्मचं उद्घाटन आदरणीय भुजबळ साहेब यांच्या हस्ते झालेलं आहे. त्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्व मान्यवर, आदरणीय संतोष गिरी महाराज, आदरणीय वसंतभाऊ गीते, आदरणीय पुंजाभाऊ सांगळे, जानमाळी परिवाराचे सर्व आप्तस्वकीय, मी त्यांना या नवीन वाटचालीसाठी शुभेच्छा देतो आणि त्यांची जी भरभराट आहे याच्यापेक्षा जास्त भरभराट परमेश्वराने त्यांना देवो ही प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद.
सर्वप्रथम मी जानमाळे परिवाराच्या वतीनं भुजबळ साहेब, आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे, संतोषगिरी महाराज या सर्वांच्या मनापासून आभार मानतो, स्वागत करतो. जानमाळे परिवाराने हा घेतलेला निर्णय अत्यंत महत्वाचा निर्णय आहे. या परिवाराचं राजकारणात आणि समाजकारणात योगदान या ठिकाणी माहीत आहे आणि म्हणून बाळासाहेब जानमाळी यांनी नेतृत्व या त्याहीपेक्षा लक्ष्मणराव जानमाळी यांनी सुद्धा नगराध्यक्षपद या शहराचं भूषवलेलं आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सुद्धा राजकारणामध्ये या ठिकाणी वाटचाल करीत आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांचे मनापासून आभार मानतो की साहेब, ज्या ज्या ठिकाणी तुमच्या हस्ते उद्घाटन होतंय त्या त्या ठिकाणी भरभराट या ठिकाणी होते, लक्ष्मीचं येणं होतंय आणि म्हणून आम्ही निश्चितपणे तुमचे आभार या ठिकाणी मानतो. तिथल्या परिवाराच्या या सगळ्या रहिवाशांचं सुद्धा खूप सुविधा या ठिकाणी आपण उपलब्ध करून दिले, त्याबद्दल जानमाळी परिवाराचे सुद्धा मनापासून आभार मानतो.
या ठिकाणी आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपले मनापासून आभार मानतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. पुंजाभाऊ सांगळे असोत, पुंड असोत, सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित झाली की त्यांचेही आभार मानतो आणि थांबतो.
नमस्कार, मी संजय जगन्नाथ भोसले उर्फ माऊली निवेदनाचं कार्य नेहमी करत असतो. त्यानिमित्तानं आज मला संधी मिळाली टाकळी रोड येथील सहदेव पेट्रोल पंप पेट्रोलियम ह्या कंपनीच्या उद्घाटनाची. जानमाळी परिवाराने हा निर्माण केलेला त्यांचा एक नवीन उपक्रम. जानमाळी म्हटलं की जमिनीवर पाय असलेले, समाजसेवेचं भान असलेले, भला मोठा राजकीय वारसा असून देखील कुठेही उन्मत्तपणा कुठेही त्यांच्या कुठल्याही पिढीतल्या सभासामध्ये दिसत नाही, अशी नम्र व्यक्तिमत्व किंवा नम्र परिवार म्हणजे जानमाळी परिवार. परिसराची गरज ओळखून त्यांनी हा त्यांचा नवीन उपक्रम सुरू केला आहे. परिसरातल्या जनतेनं आज मोठ्या बहुसंख्येने इथे उपस्थित राहून त्यांना मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आणि या कार्यक्रमासाठी खास वेळात वेळ काढून महाराष्ट्र राज्याचे कॅबिनेट मंत्री माननीय नामदार छगनरावजी भुजबळ यांनी देखील बहुमूल्य वेळ दिला, त्यांनी देखील मनापासून शुभेच्छा केल्या आणि मी देखील पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो की त्यांच्या या व्यवसायामध्ये त्यांना अतिशय उत्तम असं यश लाभो आणि त्यांच्या व्यवसायाच्या मालिकेमध्ये अनेक व्यवसायांमध्ये वाढ हो अशी मी शुभेच्छा देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.